हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बघूया मशीनमध्ये ऑइल सोडायची पद्धत आणि ऑइल कुठे कुठे सोडायचं ज्याने मशीनचा आवाज अजिबात येणार नाही आणि मशीन एकदम हलकी आणि खूप सोपी जाईल आणि टिपासुद्धा खूप व्यवस्थित येते. चला तर मग सुरुवात करूया ऑइल सोडायच्या पद्धतीला. सर्वात आधी आपण दोरा लावतो, इथे एक छोटंसं बिळ असतं, ह्या बिळात ऑइल सोडायचं, 3 ते 4 टिपके सोडायचे. त्यानंतर इथे हे 3 बिळं असतात, ह्या तिन्ही बिळांमध्ये सुद्धा ऑइल करून घ्यायचं जेणेकरून ऑइल आतल्या पार्टमध्ये व्यवस्थित जातं. त्यानंतर हा जो पार्ट दिसतोय इथे हा थोडासा वरती घ्यायचा, वरती घेऊन ह्याच्यावर ऑइल सोडून हे 2-3 वेळा खाली घ्यायचं म्हणजे तेल सुईपर्यंत जातं आतमध्ये. त्यानंतर इथे मशीनच्या मागच्या बाजूला इथे एक बिळ असतं मोठं, ह्या बिळामध्ये सुद्धा ऑइल सोडायचं, त्याच्यामुळे मशीनचा आवाज खूप येणार नाही आणि मशीन एकदम व्यवस्थित चालेल. तर सुईवरती घेऊन मशीनच्या ह्या दोन इथे सुद्धा ऑइल करायचं, त्यामुळे कापड व्यवस्थित पुढे सरकतं आणि टीप व्यवस्थित येते आणि मशीनसुद्धा खूप हलकी जाते. त्यानंतर मशीनच्या या गोल चक्राच्या मधोमध इथं पण ऑइल सोडून घ्यायचं जेणेकरून मशीन खूप जोरात पळते व अजिबात जाचत नाही मशीन. त्यानंतर मशीन आडवी करून मशीनच्या हे जे खालचे सर्व पार्ट असतात इथे ह्या सर्व पार्टमध्ये ऑइल सोडून घ्यायचं जेणेकरून मशीनचा खडखड खडखड आवाज आणि मशीन अशी एकदम चालवायला जाचत नाही, एकदम हलकी आणि खूप व्यवस्थित जाते. इथं ह्या पार्टमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे, इथे पण ऑइल भरपूर सोडायचं जेणेकरून मशीनचा कसलाच आवाजाचा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मशीनच्या पाट्यामध्ये सुद्धा ऑइल सोडायचं जेणेकरून मशीन हलकी पळते. मशीनचं जे इथं हे गोल चक्र दिसतं ह्या चक्राच्या इथे परत इथे आणि ह्या चक्राच्या इथे खाली जे आपण पाटा असतो ह्या पाट्याच्या इथे सुद्धा ऑइल सोडायचं. या पाट्याच्या दोन्ही बाजूला स्क्रू असतात, इथे सुद्धा ऑइल सोडून घ्यायचं जेणेकरून मशीन खूप हलकी आणि चालवायला खूप सोपी जाते. विदाऊट मोटरसुद्धा तुम्ही खूप व्यवस्थित चालवू शकता. मशीन संदर्भात माहितीसाठी आणि टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.